डाॅ.जितेंद्र आव्हाडांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिली अंडी. विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनातून अंडी गायब झाल्याने केला अनोखा निषेध. राज्य शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन दिले जाते. या मध्यान्ह भोजनात पोषण तत्वाचा समावेश असावा असा दंडक आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून पोषण आहारातून अंडी गायब झाली आहेत. या पोषण आहारातील अंड्यांसाठी वर्षाला 50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात सरकार अपयशी ठरले असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस तथा विधिमंडळाचे गटनेते डाॅ.जितेंद्र आव्हाड यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला अंडी पाठवून अनोखा निषेध केला आहे.
अशी माहिती मिळते आहे की पोषण आहारातनं हे तुम्ही बोलणार असाल तर तुम्ही बोला, नाही तर मी बोलतो. अशी बातमी हाती आली आहे.
अरे फ्रेम मध्ये येतोय ना एक.
24 लाख
हात खाली घे ना, हात खाली घे ना. हा.
अंडी पौष्टिक आहार दिलं जायचं, ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इवन त्यांच्या म्हणजे मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं. अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याने, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे. एकीकडे आपण लाखो करोडो कोराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरात अंडी बंद करून टाकली. बाकी ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकलं. आता काय महाराष्ट्रात फक्त बोनविटा खाणाऱ्या पोरांनीच जगायचं का? दुधात बोनविटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच महाराष्ट्र आहे का? गरिबांचा हा महाराष्ट्र नाही का? मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का? या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का? आणि म्हणून आपण हे योजना सुरू करावी. आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे बीजेपी शासित मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली. आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य आहेत, कर्नाटका, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळा यांनी अंड्यांचं प्रमाण वाढवलंय. हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा?
कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळत एक युद्ध सुरूच आहे, मांसाहार विरुद्ध शाकाहार. आणि शाकाहाराने समाज संख्येने कमी आहे. आज 90% महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी आहेत, पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असल्यामुळे राजकीय, शासकीय, त्यामुळे अंड्यांवरती आलंय. तेव्हा शासनाने हे मांसाहारी शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स, प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं. आणि त्याला जगभरातनं तज्ज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय
तर ब्राह्मणवाद देखील तुम्ही असं म्हणलंय, एकंदरीत काय एकंदरीत आता वादाला
नाही. हा हा असा आहे की हा हे शाकाहार येतो कुठनं, हा वाद येतो कुठनं? आणि ज्याला जे आवडतं ते खाऊ द्या ना. आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का? मग द्या आमच्या पोरांना सकाळ मस्त गरम दूध, कॉम्प्लान, बोनविटा, हॉर्लिक्स वगैरे टाकून देत, आम्ही आमची पोरं प्यायला तयार आहेत ना. एकच प्रश्न विचारतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ?
सर, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये द्यायला आहेत, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये द्यायला आहेत, पण 6 रुपयाचं एक अंड लाडक्या
सर, हिंदी, सर, हिंदी बताइए। उल्टावादी.
नाही नाही, माझं म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे आम्ही 50 रुपये कापतो आहोत आणि ते आमच्या छोट्या भावांना देतो आहोत. लाडक्या बहिणी नाही म्हणणार ना. लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे 50 रुपये कापून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत. त्या लाडक्या बहिणी प्रेमाखातर देतील.
सर, पौष्टिक हिंदी बता दीजिए, पौष्टिक आहार को लेकर, पौष्टिक आहार को लेकर जो अंडा जो नहीं दिया जाता उसको लेकर।
नामदेव महाराज शास्त्रींकडून धनंजय मुंडे यांची पाठराखण केली जाते.
हा धनंजय मुंडेची पाठराखण केली जाते, असं त्यांनी काहीच केलं नाहीये.
एक मिनिट, मला वेळ द्या. नामदेव शास्त्री महाराजांनी कोणाची पाठराखण करावी हे सांगण्या इतका काय मी मोठा नाही, पण ही पाठराखण करत असताना संतोष देशमुख बाबतीत त्यांनी जे विधान केलं की आधी तिथे मारहाण झाली आणि मग तो जे काय हे बोलणं योग्य नाही. या गादीची एक परंपरा आहे, भगवान गडाच्या गादीची एक परंपरा आहे. या गादीचे मुख्य मठाधिपती होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर समर्थक होते, कट्टर. आता मी नामदेव शास्त्रींना विचारतो, नामदेव शास्त्रीजी, मी नावं वाचून दाखवतो. गेल्या काही वर्षांमध्ये खून झालेल्यांची नावं आहे का? संगीत दिघोळे वंजारी, बास काकासाहेब गर्जे वंजारी, महादेव मुंडे वंजारी, बापू आंधळे वंजारी, बंडू मुंडे वंजारी, ज्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले, महादेव गीते वंजारी, सातभाई सहदेव सातभाई वंजारी, राजाभाऊ नेहरकर वंजारी, ज्यांच्या खुन्यात अडकून त्यांना बर्बाद करण्याचा कट रचले गेले, शिवराज बांगर वंजारी, बबनभाऊ गीते वंजारी, रामकृष्ण बांगर, विजयसिंह बांगर वंजारी, प्रकाश मुंडे वंजारी, राजाभाऊ फड वंजारी, यांना न्याय मिळणार आहे का? यांना न्याय मिळणार आहे का? आपण कसलं समर्थन करतोय? खून कोणी केला? मी 100% सांगतो, खून धनंजय मुंडेंनी केलेला नाही. पण ते निर्दोष आहेत का? नाही. ह्या गँगला पोषण्याचं, मोठं करण्याचं काम, राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी कळत ना कळत केलंय ना. आणि एका गादीने द्वेष, सूड ह्याच्या विरोधात भाष्य करायचं असतं. शांतता निर्माण होईल, प्रेमाचे संदेश द्यायचे असतात. त्यांच्याकडनं अशा कृत्याबाबत भाष्य करणं हे मला तरी पटलेलं नाही. ते माझ्या दृष्टीने अत्यंत आदरणीय आहेत, अत्यंत आदरणीय आहेत. पण आदरणीय माणसाने आपल्या शब्दांना मर्यादा द्याव्यात असं माझं मत आहे. त्यांनी संतोष देशमुखांबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे.
तर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थिनींनी बुरखा घालून परीक्षा देऊ नये.
Sir, sir, sir.